मित्रांनो, ताकंडी मारल्यानंतर काय रिझल्ट मिळतो आणि किती वेळात मिळतो याचं उत्तर मी तुम्हाला आजच्या डायरेक्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. काल तुम्ही व्हिडिओ पाहिला की आपली ताक अंडी फवारणी ही काल करायची होती. ताकंडीची फवारणी केल्यानंतर साधारणतः अर्ध्या तासांनी पाऊस सुरू झाला. फार काही मोठा नव्हता, म्हणजे पानावरचं पाणी काही खाली पडलं नाही, रिमझिम असल्यामुळं तो जो स्प्रे आहे हा आपला सक्सेस झाला आहे. मी तुम्हाला अवस्था दाखवणार आहे कालच्या परिस्थितीमध्ये किंवा कालचे तुम्ही कोणतेही फोटोज पहा, व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये जी कपाशी दिसते त्याच्यामध्ये आणि आजच्या कपाशीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. अजून चोवीस ताससुद्धा पूर्ण झालेले नाही आहेत. काल साधारणतः आपण बाराच्या दरम्यान फवारणी चालू केली होती आणि आत्ताचा जो वेळ आहे साधारण एक दहाचा किती वेळ झाला आहे ते पण सांगतो तुम्हाला. आत्ता एक साधारणतः दहा वाजलेत आणि आत्ताची कंडिशन तुम्हाला मी दाखवणार आहे. तर पहा एकदा कशी आहे आणि तुम्हाला संपूर्ण माहिती देऊनच पूर्ण झाड दाखवतो. ही आपली सरी आहे. काल तरी हे पहा, नॉर्मली आता याच्यावर काही थोड्याफार प्रमाणात जी काही पांढरी माशी तुडतुडे वगैरे होते पूर्णपणे मरून पडलेत. झाडाचा अट्रॅक्टिव्हपणा इतका जबरदस्त आज दिसतोय कालच्या फवारणीनंतर. आता हे पहा, कालचंच पान आहे, पान आता एकदम लूज पडलंय आणि तो आता सरळसुद्धा होईल. आणि खा मागे जर पाहिलं तर तुम्ही कीड जी आहे जवळपास मिले, हे फक्त काही पांढरी माशी जी आहे अजून थोड्याफार प्रमाणामध्ये नॉर्मली दिसते, परंतु तुम्ही त्यांचं तेज पाहू शकताय की कशा पद्धतीनं ताकांडीची फवारणी आपण केल्यानंतर त्याच्यामध्ये फरक दिसतोय, टवटवीतपणा दिसतोय, पानसुद्धा लांबलेलं आहे आणि जी खूप कमी वाढ होती तीसुद्धा अतिशय चांगल्या प्रमाणात दिसते. आता काही दिवसातच जो आपला एक साधारणतः पंधरा दिवसाचा गॅप होता हा पूर्णपणे भरून निघेल असं वाटतंय आणि तसं दिसतंय सुद्धा. तिकडं आपलं पूर्ण तण नियंत्रण हे झालेलं आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांची ही शंका असते की ताकंडी आम्ही पण फवारतो, आम्हाला तो रिझल्ट का येत नाही. तर मित्रांनो समजून घ्या, ताकंडी म्हणजे काही फक्त फ्रेश बनवून वापरण्यासारखं नाही आहे. तुमच्याकडं जेवढं जुनं ताकंडी तेवढा त्याचा रिझल्ट चांगला. माझ्याकडे ऑक्टोबर नोव्हेंबरचं बनवलेलं आहे, म्हणजे आता जवळजवळ आठ नऊ महिने झालेत तेव्हा बनवलेलं आहे, ते मी आत्ता वापरतोय आणि याचा रिझल्ट इतका जबरदस्त येतो. काय कोणतं कीटकनाशक घेऊन बसलाय, मला बरेच जण विचारते इमिडा वापरावं का क्लोरो वापरावं, की तुम्ही क्लोरो सांगताय मग आम्ही इमिडा कधी वापरायचं. काही गरज नाही, तुम्ही फक्त प्रयोग करा. तुम्हाला ना इमिडाची गरज पडते, ना क्लोरोची पडते, ना कोराजनची पडते. आपल्याकडं कोराजनपेक्षाही जबरदस्त औषध आहे ज्याचा रिझल्ट आपण दरवर्षी घेतो. मी स्वतः मारतो, परंतु बऱ्याच व्हिडिओ आपल्या त्याच्यावर पडल्यात, त्यामुळं असं वाटतं की किती सांगत बसावं, कारण ऑलरेडी शंभरपेक्षा जास्त व्हिडिओ ताकांडीवर आहेत, तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवले. तरी बरेच शेतकरी विचारतायत की तुम्ही आता सांगत नाही मग त्याचा रिझल्ट नाही का, तर त्याचा रिझल्ट आता तुम्हाला दाखवला आहे. कसा रिझल्ट वाटला मला नक्की सांगा. आणि तुम्ही खरोखर त्याचा वापर करताय का, म्हणजे वापर करताय की फक्त वापर करायचा म्हणून करताय की अगदी मनापासून करताय. कारण लक्षात घ्या, जो शेतकरी मनापासून करेल त्याचं पीकसुद्धा मनापासूनच वाढेल, जो मनापासून नाही करणार त्याचं पीक पण असंच मग चालू आहे म्हणून चालू आहे. पिकामध्ये रोज फिरत चला, पिकांसोबत गप्पा करत चला, कारण ते सुद्धा एक सजीव आहे. त्याला जरी भावना नसल्या, मुळात असतात भावना, त्याला सुद्धा असतात, परंतु आपल्याला समजत नाही की त्याला भावना आहेत. त्यामुळं रोज आपल्या प्लॉटमध्ये येत चला, पाहत चला, त्याचे पाना पानावर हात फिरवत चला. आज मी जसं तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतो की पानावर हात फिरवणं वगैरे ह्या एक सजीव असल्याच्या गोष्टी आहेत किंवा सजीव असल्याची एक खूण आहे. त्यामुळं पिकांसोबत बोलत चला. पिकांशी संवाद जर केला तर पिकं वाढतात. यामध्ये बऱ्याच लोकांना खोटं वाटतं किंवा एक नॉनसेन्सपणा वाटतो, परंतु नाही, मला चांगला अनुभव आहे. तुम्ही व्यवस्थित काम करा, तुम्हाला रिझल्ट त्याच्यामध्ये चांगला मिळेल. आणि ताक अंडी वापरा, जेणेकरून जी सजीव सृष्टी, आता हे पहा आपल्या तिकडं तुम्हाला इथून मे बी कॅमेरामध्ये दिसणार नाही, परंतु तिकडे मागच्या बाजूला तारेवर पक्षी बसलेला आहे. हे पहा, दिसला? अगदी व्हिडिओच्या सेंटरमध्ये पहा, जर दिसला नसेल तर. तो पक्षी का बसलाय हो? त्याचं काही काम आहे का? शंभर टक्के त्याचं काम आहे. काय? त्याला पिकावर जी काही अळी दिसते, जमिनीच्या आसपास कुठं काही दिसतंय, ते सगळं तो उचलून खातो. का खातो? तर आपल्या जमिनीमध्ये विष नाही आहे, स्प्रे केलेलं सुद्धा नाही आहे, स्प्रे केलेलं नाही आहे म्हणून तो फक्त आता सध्या एकटा बसलाय. त्याला माहिती आहे आपल्याला इथं शंभर टक्के प्युअर व्हेज खाणं मिळतं किंवा एकदम पौष्टिक असं खाणं मिळतं, कारण इथं जी काही गवत खाणारी कीड आहे किंवा पीक खाणारी कीड आहे ही तंदुरुस्त झालेली असते आणि त्याला एक चांगल्या प्रकारचं जेवण भेटतं. त्याच्यामुळे तो इथं बसतो आणि त्याला माहिती आहे की या पिकावर काहीच नाही आहे, कारण ही जी पक्षी असतात या पक्ष्यांचा सेन्स पहा, आपल्याला जेवढा सेन्स आहे ना आपल्याच्या आपल्यापेक्षा ही दहा पट, कमीत कमी दहा पटीने सेन्स त्यांचा जास्त असतो. त्यामुळं ते काय करतात की लगेच सेन्स करतात, कॅच करतात अळी कुठे आहे. त्यांची नजरसुद्धा आपल्यापेक्षा खूप तीक्ष्ण आहे, म्हणजे मायक्रोस्कोप असल्यासारखं त्यांचे डोळे असतात. त्यांना लांबून दिसतं की कीड कुठे आहे, अळी कुठे आहे, थ्रिप्स मावा तुडतुडे कुठे आहेत, ते लगेच अटॅक करतात त्याच्यावर आणि ते खाऊन टाकतात. पण ते कधी खाणार नाहीत जर आपल्या पिकावर कीटकनाशक फवारलेलं असेल, जर आपल्या पिकावर क्लोरोपायरिफॉस, सायपरमेथ्रिन, हम म्हणजे हमला, कोराजन ही कीटकनाशक जर फवारलेली असली तर ते कधीच येणार नाहीत. का? तर त्यांना माहिती की तिथं विष आहे, त्याचा वास येतोय, मग तिथं का जायचं. इथं लेबर खुरपत असताना, म्हणजे कालची गोष्ट आहे की लेबरच्या डोक्यावर येऊन ते बसायचे हे पक्षी, म्हणजे त्यांचं प्रेम इतकं वाढलं की ते शेत सोडून जाऊ शकत नाहीत. आणि आपण सुद्धा, मी सुद्धा एक मी ठरवलेलं आहे की इथं कीटकनाशक गरजच नाही वापरायची. आपल्याकडं सोल्युशन आहे ना, अजिबात गरज नाही, वापरणार नाही म्हणजे नाही. हा, जर गरज पडली तर एखादा स्प्रे, तो पण एक साधारणतः पाच सहा महिन्याच्या दरम्यान. आता अजून जानेवारीमध्ये आपली फवारणी झाली, जानेवारीनंतर कीटकनाशक अजून या क्षेत्राला माहितीच नाही आहे, कोणतंच नाही की म्हणजे इमिडासुद्धा नाही. इमिडा क्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के सगळ्यात बेस्ट कीटकनाशक, हे सुद्धा आपण अजून फवारलेलं नाही आहे गेल्या सात ते आठ महिन्यामध्ये. म्हणजे अशी परिस्थिती आहे आणि सगळे रिझल्ट तुमच्यासमोर आहेत. मी उदाहरण का देतोय तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय की कशा पद्धतीनं आपण निसर्गावर अवलंबून राहून सुद्धा टॉपची पिकं घेऊ शकतो. आणि ह्याच टॉपच्याच थोडक्यात नैसर्गिक पद्धतीनेच आपण सगळं करतोय. आपण असं काही नाही की खूप मोठं मोठं बजेट आणतोय, अजिबात नाही. बळच बळच आता साडे साधारणतः एकोणचाळीसशे रुपये खुरपणीच झालेत, ते सुद्धा असं वाटत होतं की खूप जास्त जात आहेत. म्हणजे एवढा खर्चसुद्धा मी विचार करून करतो. मग तुम्ही विचार करा की तुम्ही किती खर्च करताय. म्हणजे लक्षात घ्या, एक कुठंतरी बजेट बसलं पाहिजे. आपण खर्च करतोय किती, आपला मेंटेनन्स होतोय किती आणि आपल्याला उत्पन्न निघतंय किती, त्या निघणाऱ्या उत्पादनामध्ये आणि होणाऱ्या खर्चामध्ये कुठं बजेट बसतंय का, ह्या गोष्टी तुम्ही अभ्यास करायला शिका आणि मग तुम्हाला कळेल की आपण खर्च कुठं कमी करायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला लिंक बसेल की इथं माझा खर्च कमी शंभर टक्के होतोय, तिथं तुम्ही खर्च कमी करा आणि मग पहा तुमचं बजेट बसतंय की नाही. मित्रांनो, बाकी कपाशी कशी वाटली नक्की कळवा. आणि नवीन प्रयोग आहे, लेट झालेले, भरपूर लेट झाले. म्हणजे जी साधारणतः पंचवीस सव्वीस मेला लागवड व्हायला पाहिजे होती ती जूनमध्ये झाली आहे. एक महिना जवळजवळ गॅप आहे, त्यामुळं बऱ्याच संकटांना सामोरं जावं लागणार आहे. पण चला, सरसलामत तो पगडी पचास, लढत राहायचं आपलं काम आहे. बाकी तुम्हाला व्हिडिओद्वारे समजून दा सांगणार आहे. धन्यवाद.